नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कायमस्वरूपी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे, ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. जे पदवीधारक आहेत, अर्थात डिटेलमध्ये आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत, त्यांसाठी एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध आहे, ज्यामध्ये तुमची सॅलरी या ठिकाणी सदतीस हजार ते सत्तर हजार या पेस्केलमध्ये या ठिकाणी राहणार आहे. सॅलरी चांगली आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर्स आहेत. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे इफको यांच्यामार्फत Application form for agricultural graduate trainee A G T पदांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात ही जरी पदे ट्रेनीची असली तरी मित्रांनो, प्रोबेशन पिरियड एक वर्षाचा झाल्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी सामावून घेतलं जाईल इफकोमध्ये आणि तुम्हाला सदतीस हजार ते सत्तर हजार पे स्केल या ठिकाणी मिळणार आहे. स्टार्टिंग सॅलरीज तुम्हाला फार चांगल्या प्रकारची या ठिकाणी मिळत आहे. Indian Farmers Fertiliser Cooperative Limited अर्थात इफको यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे. एका चांगल्या रेप्युटेड संस्थेमध्ये काम करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळाली आहे. त्याचबरोबर एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये, तुम्ही एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये सुद्धा देऊ शकता, एक्झाम देऊ शकता आणि यासाठी सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरी मिळू शकते. बघूया पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे. तर online applications are invited from the individual for the post of agriculture graduate trainee A G T पदांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यासाठी तुमचं job location India or abroad सुद्धा राहू शकतं असंही मेन्शन त्यांनी केलेलं आहे. आता या ठिकाणी क्वालिफिकेशन आपण बघूया काय लागणार आहे. तर four years B S C agriculture full time regular degree तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये जनरल ओबीसी कॅन्डिडेट असाल तर सिक्स्टी पर्सेंटसह तुमची डिग्री असणे आवश्यक आहे. जर एस सी एस टीमध्ये असाल तर फिफ्टी फाय पर्सेंटसह B S C agriculture full time four वर्षाची डिग्री तुम्हाला या ठिकाणी मिळवणे आवश्यक आहे. The candidate who have pass B S C agriculture degree in the year दोन हजार बावीस and thereafter can only apply. So तुमच्याकडे बी एस सी झालेली असेल डिग्री तीन वर्षाची ॲग्रीची, मात्र ती दोन हजार बावीस नंतर आणि त्यानंतर झालेली असेल तरच तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्या आधीचे कॅन्डिडेट त्यांनी घेतलेले नाही आहेत. The above qualification should be from the U G C recognise university किंवा इन्स्टिट्यूट. जे U G C recognise university आहे किंवा इन्स्टिट्यूट आहे त्यांच्यामार्फतच हे क्वालिफिकेशन कंप्लीट असणे आवश्यक आहे. सो एक तर तुमचं full time B S C agriculture degree पाहिजे मित्रांनो फोर इयर्सची, fifty five percent S C S टीला आणि सिक्स्टी पर्सेंट ओपन ओबीसीला, किंवा B S C agriculture degree तुमची दोन हजार बावीस किंवा त्यानंतर झालेली असेल तरच तुम्ही अप्लाय करू शकता. आता या ठिकाणी एक गोष्ट बघणे महत्त्वाचं आहे मित्रांनो की नंबर ऑफ वॅकन्सीज त्यांनी दिलेले नाही आहेत, मात्र सध्या या माहितीवर तुम्ही अर्ज करणे आवश्यक आहे. अप्पर एज लिमिट बघा थर्टी इयर्स राहील. एज लिमिट जी कॅल्क्युलेट करायचा एक मार्च दोन हजार पंचवीसला हे एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे. यामध्ये पाच वर्षाचं रिलॅक्सेशन एस सी एस टीला, तीन वर्ष रिलॅक्सेशन ओबीसी कॅन्डिडेटला या ठिकाणी मिळत आहे.
लोकेशन्स बघा, for field offices located all over India, however knowledge of regional language for the concerned state is must. ज्या स्टेटमध्ये अप्लाय करणार, नोकरी करणार, त्या ठिकाणचं तुमचं लोकल लँग्वेज असणे आवश्यक आहे. सो या बेसिसवर तुम्ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी ठिकाण मिळू शकतं. नॉलेज लँग्वेज तुम्ही बघू शकता. Candidate must be well versed in reading, writing and speaking local language state for which application is made. त्या ठिकाणी तुम्ही जर अप्लाय करणार असाल महाराष्ट्रामध्ये तर त्या ठिकाणी मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. अगेन मी या ठिकाणी क्लॅरिफाय करत आहे की नंबर ऑफ वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या नाही आहेत, मात्र सध्या या माहितीवर तुम्ही अप्लाय करू शकता. Knowledge of Hindi is desirable. Desirable म्हणजे असेल तर चांगली गोष्ट आहे, मात्र लोकल लँग्वेज तुम्हाला येणे आवश्यक आहे ज्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करत आहात. पुढे बघा, ट्रेनिंग पिरियड या ठिकाणी वन इयरचा राहणार आहे, एका वर्षाचा ट्रेनिंग पिरियड आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या ट्रेनिंग पिरियडमध्ये स्टायपन जे आहे ते तेहतीस हजार रुपये पर मंथ मिळत आहे. स्टायपन सुद्धा चांगला आहे मित्रांनो. त्यानंतर successful completion of one year training and subject to requirements of IFFCO, the A G T may be observed to basic pay सदतीस हजार per month in regular pay scale, ज्यामध्ये सदतीस हजार ते सत्तर हजार पे स्केल तुमचा राहील. या व्यतिरिक्त अलाउन्स, बेनिफिट जे काय ऑर्गनायझेशनचे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. लक्षात घ्या, गव्हर्नमेंट जॉब नाही आहे तरी मित्रांनो अशा प्रकारची सॅलरी तुम्हाला मिळत आहे. एक प्रकारे आपण म्हणू शकतो की कोऑपरेटिव्ह इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळत आहे, त्यामध्ये सुद्धा टॉपची सॅलरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व्हिस बॉन्ड सुद्धा मित्रांनो करायचा आहे, ज्यामध्ये जनरल ओबीसी कॅटेगरीला ऐंशी हजार रुपयाचा सर्व्हिस बॉन्ड तर एस सी एस टी कॅटेगरीला वीस हजार रुपयाचा कमीत कमी तीन वर्षाची सर्व्हिस तुम्ही करणार, हा बॉन्ड तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. पुढे बघा, या ठिकाणी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, तर एलिजिबल जे कॅन्डिडेट असतील त्यांना pre exam computer based online test असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला own resources, computer, laptop, internet facility असेल त्या बेसिसवर तुम्ही अप्लाय करू शकता. The candidate shortlisted based on performance pre online test will be call for final interview. Final test जे असणार आहे त्यासाठी तुम्हाला बोलवलं जाईल. फायनल टेस्ट जे असणार आहे त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जर बघितला मित्रांनो तर नागपूर आणि या ठिकाणी पुणे एक्झाम सेंटर दिलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही एक्झाम सेंटर देऊ शकता, चूज करू शकता. कोणतेही दोन एक्झाम सेंटर चूज करायचे आहेत आणि त्यामार्फत तुम्ही त्या ठिकाणी एक्झाम देऊ शकता. प्री एक्झाम तुम्ही स्वतःच्या रिसोर्सवर त्या ठिकाणी देऊ शकता. मेन्स एक्झाम जी असणार आहे, ऑनलाईन टेस्ट सेकंड एक्झाम, ती मात्र तुम्हाला दिलेल्या एक्झाम सेंटरवरच द्यायची आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता मेडिकल एक्झामिनेशन सुद्धा त्यानंतर त्या ठिकाणी होणार आहे. जी फायनल ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहे त्यानंतर तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यूसाठी सुद्धा बोलवलं जाईल. आता या ठिकाणी मेडिकल एक्झामिनेशन त्यानंतर होईल. त्यानंतर बघा, नेचर अँड ड्युटीज जे असणार आहेत त्या इफकोच्या इन्व्हॉल्व जे रुरल एरिया आहेत त्या ठिकाणी तुम्हाला ट्रॅव्हल करावं लागणार आहे. सो ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल. मात्र नक्कीच एक स्टेबल तुम्हाला जॉब मित्रांनो मिळू शकतो, त्यामुळे प्रयत्न करणे आवश्यक आहे. अप्लाय कशा प्रकारे करायचं तर ऑनलाईन अप्लाय करायचं आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. यासाठी पंधरा तीन दोन हजार पंचवीस ही या ठिकाणी लास्ट डेट राहणार आहे ऑनलाईन अप्लाय करण्याची. लवकरात लवकर तुम्ही अप्लाय करू शकता. अजूनही सहा दिवस आपल्याला आहेत असं म्हणता येईल आणि या माहितीच्या बेसिसवर तुम्ही अर्ज करू शकता. लक्षात घ्या, जे ग्रॅज्युएट आहेत ॲग्रिकल्चरमधले त्यांच्यासाठी एक चांगली संधी आपल्याला म्हणता येईल. गव्हर्नमेंट नसली तरी कोऑपरेटिव्ह इन्स्टिट्यूटमध्ये एका चांगल्या काम करण्याची संधी तुम्हाला मिळत आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.